लालबागच्या राजाचं सध्या विसर्जन होत आहे. बाप्पाचा निरोप घेतला जातोय. पुन्हा आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडे. ओम, बाप्पा हळूहळू पुढे सरकत आहे. साधारण किती वेळ लागू शकतो या संपूर्ण विसर्जनाला? जोरदार पावसाच्या सरी सुद्धा दिसत आहेत.
श्वेता, खरं तर श्वेता, खरं तर ज्या अद्ययावत ताफ्याकडनं तराफ्यामध्ये हे विसर्जन करण्यात येणार होतं, तो तराफा काही तांत्रिक अडचणीमुळे त्यामध्ये हे विसर्जन शक्य होत नाहीये. यामध्ये खरं तर आता पोलिसांना या प्रशासनाकडनं जो परंपरागत जुना तराफा आहे त्यावरती ते विसर्जन करण्याचा निर्णय झालेला आहे. त्यावरती सुद्धा अडचण अशी आहे की हायटाईडमुळे लाटांचा खूप मोठा मारा आहे आणि पाण्यामुळे या सगळ्या विसर्जन प्रक्रियेमध्ये अडचण येताना निर्माण होताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आता कफ परेड भागातील काही कोळी बांधव हे स्वतः मच्छीमार या समुद्रामध्ये उतरून हे जे विसर्जन आहे त्यासाठी आता मदत करतायत. हळूहळू करून हा जो तराफा आहे तो पुढे आणला जातोय आणि विसर्जनाच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले जात आहेत. जो परंपरागत जो पूर्वीचा तराफा आहे ज्यावर अनेक वर्ष विसर्जन केलं जातं त्याचा देखील कुठेतरी सहाय्याने या सगळ्या गोष्टी आता करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे जो पारंपरिक तराफा आहे त्यावर तरी हे विसर्जन होतंय का आणि खऱ्या अर्थानं हायटाईडमुळे जो काही नुकसान आहे किंवा हायटाईडमुळे जे काही अडचणी निर्माण होत आहेत त्यावरती कशा पद्धतीने मात केली जाते हे देखील पाहणं खऱ्या अर्थानं महत्वाचं असेल. श्वेता.
धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.